नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील टाकेवाडी या गावी आलेलो आहे. डॉक्टर ताई बिरा दडस यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेतून मिळवलेले यश हे सर्वांनाच प्रेरणादायक ठरलेले आहे. त्यांची महानगरपालिकेच्या उपायुक्तपदी निवड झालेली आहे. त्याचबरोबर त्यांचे बंधू आज DYSP म्हणून कार्यरत आहेत. खरं तर एकाच घरात बहीण भाऊ या दोघांनी मिळवलेले यश हे सर्वांना एक प्रेरणादायक ठरलेले आहे. आज आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत डॉक्टर ताई बिरा दडस. त्यांनी हे यश कसं संपादन केले आता आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
सर्व मान्यवर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सर्वांनी एकदा जरा जोरात टाळ्या वाजवा.
मॅडम, सर्वप्रथम तुमचं माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये मुलीमध्ये तुम्ही द्वितीय क्रमांक मिळवलेला आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
धन्यवाद
मॅडम, टाकेवाडी या गावाचं काय वैशिष्ट्य आहे आपलं?
सर. मुळात टाकेवाडी हे ग्रामीण भागातील गाव आहे, Dahiwadi तालुक्यातील. त्या ठिकाणी जास्त प्रमाणात करून मेंढपाळ हा व्यवसाय चालतो. माझ्या पप्पांचा व्यवसाय मेंढपाळच आणि गाव हे एक सतोबा देवस्थानासाठी प्रसिद्ध आहे. सतोबा आणि बिरोबा, त्यावरूनच माझ्या पप्पांचं नाव पण बिरा. आणि त्यांनी लहानपणापासून म्हणजे मला शिकवण्यासाठी एक अतोनात कष्ट केलं आणि त्यानंतर एक गावाचं पण म्हणजे गावाच्या मातीचं पण माझ्या यशामध्ये एक त्यांची भूमिका आहे. तिथलं जे वातावरण आहे ते प्रेरणादायी आहे नेहमी.
मॅडम, तुमच्या शैक्षणिक प्रवासास कशी सुरुवात झाली?
माझा जन्म मुळात टाकेवाडी गावात झाला, परंतु माझं जे बालवाडी किंवा पहिलीपासूनचं शिक्षण, पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण माझं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवरी येथून झालं. त्यानंतर PM Shinde कन्या विद्यालयातून आठवी ते दहावीपर्यंत मी शिक्षण घेतलं आणि महाविद्यालयीन शिक्षण माझं महात्मा गांधी कॉलेज आणि महात्मा गांधी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज Dahiwadi इथून 11वी 12वीचं शिक्षण घेतलं. आणि त्यानंतर मी माझं BMSचं म्हणजे मेडिकल डिग्रीचं education RA Podar medical college Worli Mumbai इथून 2019 साली कंप्लीट केलं. त्यानंतर मी 2 वर्ष UPSCसाठी प्रयत्न केले. मी 2020चा अटेम्प्ट दिला होता UPSCचा. त्यानंतर मी 21 साली MPSCकडे वळाली आणि 21, 22, 23 असे माझे 3 अटेम्प्ट MPSCचे झाले. तिसऱ्या प्रयत्नात मला मुख्याधिकारी किंवा महानगरपालिका उपायुक्त क्लास 1 पदी माझी तात्पुरती निवड झाली आहे.
मॅडम, प्रश्न असा आहे की वैद्यकीय क्षेत्र तर खरं तर तुमच्यासाठी खूप चांगलं आहे, पण तुम्हाला काय स्पर्धा परीक्षा देऊन या क्षेत्राकडं प्रशासनात का वळावं असं वाटलं?
खरं तर मला लहानपणापासून डॉक्टरच व्हायचं होतं, परंतु ज्यावेळेस मी माझं डिग्रीचं शिक्षण घेत होते त्यावेळेस माझ्या भावाचं MPSCमधून DYSP या पदावरती सिलेक्शन 2017ला झालं. त्यानंतर मला या MPSC क्षेत्राबद्दल माहिती मिळाली आणि मी त्याची प्रेरणा घेऊन आणि त्याचं एक समाजाबद्दलचं आणि लोकांबद्दलचं जे समाजकार्य आहे किंवा त्या लोकांच्या समस्या सोडवण्याचं जे त्याचं कार्य आहे ते पाहून मला इकडे येण्याची प्रेरणा मिळाली आणि मी नंतर मग डिग्रीचं कंप्लीट झाल्यानंतर शिक्षण इकडे पाऊल ठेवलं.
मॅडम, खरं तर तुम्ही हे यश मिळवलेलं आहे ते तिसऱ्या टप्प्यात मिळवलेलं आहे, म्हणजे तुमचे दोन प्रयत्न अपयशी ठरले. ज्यावेळी तुम्हाला अपयश आले त्यावेळी तुमची भूमिका कशी राहिली किंवा तुम्हाला काय वाटलं?
मला प्रत्येक अपयशातून पुढं जाण्याची प्रेरणाच मिळाली. माझी पहिली प्रिलिम ही 1 मार्काने राहिली. त्याही वेळी मी दादाला माझा शब्द दिलेला, म्हणजे भावाला, की मी नेक्स्ट टाईम मुलांमधून 10 मार्क तरी ॲड घेईल म्हणजे प्रिलिमला. तो मी प्रिलिमचा पुढचा टप्पा तसाच पूर्ण केला. त्यानंतर मेन्सलाही मी अडकलेली सेकंड अटेम्प्टमध्ये. त्याही ठिकाणी मी अभ्यास म्हणजे एक अतिजोमाने की आपण लास्ट टाईम आपल्याला निघाला नाही, आपण म्हणजे आपलं जे शैक्षणिक क्षेत्रात माझी जी कामगिरी होती लहानपणापासूनची ती उत्तम होती, आपण इकडेही त्याच त्याच जोराने प्रयत्न केले तर मी तो टप्पा पार करेल आणि या प्रेरणेने मी तो टप्पाही पार केला मेन्सचा. आणि ज्यावेळेस थर्ड अटेम्प्ट दिला त्या काळात तर मी म्हणजे माझा जो स्टडी होता त्याचा टाईमही वाढलेला आणि एक कॉन्सन्ट्रेशन वाढलेले आणि ज्यावेळेस अपयश येतं त्यावेळेस नेक्स्ट टाईममध्ये एक त्याच्यातून अपराईज होण्यासाठी प्रेरणा मिळत जाते आणि ते कायम माझ्याकडे होतं आणि एक माझ्या स्वतःवरचा कॉन्फिडन्स होता की माझं होणारच आहे आणि मी ते करूनच दाखवेल. यानं मला जास्त म्हणजे शेवटची अचिव्हमेंटसाठी हातभार लागले त्याचे.
मॅडम, अजून एक प्रश्न आहे आणि तो प्रश्न आहे की खरं तर अपयश आल्यानंतर आपल्या मनात एक भीती निर्माण होती आणि भीती निर्माण झाली की आपल्या पाठीशी कोणीतरी खंबीरपणे उभं राहावं आणि जर पाठीशी कोणी उभं राहिलं तर नक्कीच आपण यशाला गवसणी घालू शकतो. तर अपयशाच्या वेळेत कोण पाठीशी उभं राहिलं तुमच्या?
सर, जेव्हाही मला परीक्षेत अपयश यायचं, मी माझ्या भावाला सांगायची की असं असं झालं, तो दरवेळी मला म्हणायचा की अगं हे फक्त ही स्पर्धा परीक्षा आहे, इथं यश मिळणं हे अंतिम नाही, इथं फेल्युअर्समध्ये शिकणं हे महत्त्वाचं आहे आणि तू नेक्स्ट टाईम ते करशील. आणि शिवाय जे माझे पप्पा आहेत, आई आहे आणि माझे मित्र आहेत जवळचे, माझ्या मावस बहीण, मावस भाऊ आहे, त्यांनीही मला त्या जे अपयशाचा फेज होता तो कव्हर करण्यासाठी प्रोत्साहन दिलं की तू नेक्स्ट वेळी हे करशील म्हणून.
मॅडम, तुमच्या अभ्यासाची पद्धत कशी होती? किती वेळ तुम्ही अभ्यास करत होता किंवा कशा पद्धतीने तुम्ही?
सर, माझा अभ्यासाचा वेळ एवढा जे सांगतात स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी की आम्ही 18 तास अभ्यास केला, 16 तास अभ्यास केला, तसा मी एवढ्या जास्त वेळेत अभ्यास केला नाही आहे. माझा 8 ते 9 तासाचा स्टडी असायचा. सकाळी एक 8 वाजता जाणे, 8 ते 12पर्यंत सकाळचा फेज होता. त्यानंतर दुपारी 4 ते संध्याकाळी 8पर्यंत मी अभ्यास करायचे. त्यानंतर जेवण वगैरे झाल्यानंतर जे एक 9 ते 11पर्यंत वगैरे करायचे. असे एक 8-9 तास रोजचा माझा अभ्यास असायचा.
मॅडम, अजून एक प्रश्न आहे की आता सर्व मुलं स्पर्धा परीक्षा देत आहेत, UPSC, MPSC देत आहेत आणि तुम्ही त्याच परीक्षेतून मुलीमध्ये दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. आणि अजून एक तुमचं वैशिष्ट्य आहे ते म्हणजे बंधू तुमचे DYSP आहेत. खरं तर ही तुम्हाला मिळालेली एक प्रेरणा आहे बंधूकडून. पण आता जी मुलं स्पर्धा परीक्षा देत आहेत त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
येस सर, स्पर्धा परीक्षेचं क्षेत्र आहे ना, हे खूप अनिश्चित आहे. जिथे तुम्हाला पूर्ण म्हणजे सक्सेस भेटेलच, कारण सक्सेस रेटच 1%पेक्षाही कमी आहे आणि जे परीक्षेला बसतात 12-13 लाख अशी त्यांची संख्या असते. यातून आपल्याला यश मिळण्यासाठी तुम्ही सर्वतोपर प्रयत्न करा. तुम्ही इतर क्लासेस लावा किंवा इतर ठिकाणून गायडन्स घ्या किंवा त्या क्षेत्राबद्दल ऑनलाईन क्लासेस करून प्रयत्न करा. परंतु एक म्हणजे तुमचं कॅपॅबिलिटी ओळखण्याचं एक 3-4 वर्षांचं टाईम तुम्ही द्यायला हवा या क्षेत्रासाठी. जर त्या 3-4 वर्षातही तुमची कोणती प्रिलिम नसेल झाली किंवा तुम्हाला त्या अभ्यासाचा अजून आवाकाच कळालेला नसेल, तर तुमच्याकडे एक चांगला प्लॅन बी असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमची डिग्री असेल किंवा इतर तुमच्या ज्या आवडीनिवडी आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला पुढं त्या क्षेत्रात जाऊन काही करायचं असेल तर ते तुमच्याकडे तयार असलं पाहिजे.
मॅडम, अजून एक प्रश्न आहे. खरं तर विद्यार्थ्यांना अवघड विषय वाटतो, तुमच्याही बाबतीत तसंच घडलेलं असेल, मग अवघड विषयाचा अभ्यास कशा पद्धतीने करावा?
सर, MPSCचा पॅटर्न हा ऑब्जेक्टिव्ह आहे. तिथे 4 ऑप्शनमधून तुम्हाला एक ऑप्शन निवडायचा असतो आणि त्या ठिकाणी बरेच विषय आहेत. काही जरी विषय हार्ड असला तरी एक MPSCमध्ये एक PYQ असतात, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. त्याच्यामध्ये ते जेव्हा तुम्ही पूर्णतः फॉलो करता त्यावेळेस तुम्हाला त्या सब्जेक्टचा आवाका कळून येतो की कुठून नेमके कुठल्या भागातून जास्त प्रश्न येतात आहे. ते कंप्लीट करणं, त्याच्याशी निगडीत ज्या नोट्स आहेत त्या प्रिपेअर करणे, शॉर्ट नोट्स बनवणे आणि ते वारंवार रिवाईज करणे आणि ते रिवाईज करून ते तुम्हाला परीक्षेच्या काळात, त्या काळात एक 3-4 दिवसाच्या काळात जे मेन्सचा काळ असतो त्या काळात तुम्हाला जर ते रिव्हिजन प्रॉपर असलं तर त्याच्यातून नक्कीच जास्त फायदा होतो. असंच उगाच खूप सारे पुस्तकं निवडण्यापेक्षा PYQ आणि त्याचं मॅक्सिमम टाइम्स रिव्हिजन हे मेन आहे.
आपल्यासोबत आहेत मॅडमचे वडील बिरा दडस. तुम्हाला काय वाटलं ही बातमी कळाल्यानंतर?
मला त्यांचा कॉल आला की यश मिळाले म्हणून मला आनंद झाला आणि मुलांनी प्रयत्न भरपूर करून यश मिळवले, याचा खूप मला आनंद झाला.
आपल्या माणदेश भूषणशी बोलणार आहेत मॅडमचे शिक्षक, ज्यांनी मॅडमना घडवलं ते शिक्षक आहेत प्राध्यापक मोहन सराटे सर. सर, तुम्हाला तुमची विद्यार्थिनी ज्यावेळी यश संपादन करते तर तुम्हाला काय वाटलं?
डॉक्टर ताई दडस यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ताई दडस या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ग्रामीण भागामध्ये आणि कुठलीही त्यांच्या पाठीमागं शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना त्यांनी आज जे उज्ज्वल यश संपादन केले त्याबद्दल आणि माझी विद्यार्थिनी असल्याबद्दल मला त्यांचा खूप मोठा अभिमान वाटतो.
तुमची विद्यार्थिनी आहेत मॅडम, तर त्यांची आठवण एखादी?
ताई दडस सुरुवातीला ज्यावेळेस आल्या, वर्गात आल्यानंतर मला जाणवलं की ह्या विद्यार्थिनीत काहीतरी वेगळा स्पार्क आहे. त्यांची एकंदरीत बौद्धिक क्षमता लक्षात आल्यानंतर वाटलं की ही विद्यार्थिनी पुढं भविष्यकाळात काहीतरी उज्ज्वल यश निश्चित संपादन करेल आणि ह्या गोष्टीचं त्याच वेळेस मला जाणीव झाली होती. आणि त्याचबरोबर त्यांचे बंधू जे आहेत ते सुद्धा माझेच विद्यार्थी आहेत. ही दोघंही भावंड अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून शिकून सुद्धा त्यांच्याकडे जी बौद्धिक क्षमता होती ती अत्यंत उच्च दर्जाची होती आणि त्याच्यामुळेच त्यांनी हे आज यश संपादन केलेलं आहे.
मॅडम, तुम्ही तर माणदेशी कन्या आहात आणि आता अनेक माणदेशी कन्या स्पर्धा परीक्षेत उतरत आहेत, तर त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
येस सर, हे आपला मान तालुका आहे ना, तेच मुळात इन्स्पिरेशन आहे. मान म्हटलं की एक तालुका किंवा अधिकाऱ्यांचं तालुका असं सगळीकडे ओळख आहे आपली आणि ही प्रेरणा मुलींनी घ्यायला हवी आणि स्पर्धा परीक्षाकडं जास्तीत जास्त वळून त्याच्यामध्ये कष्ट घेऊन प्रयत्न करून यश मिळवण्यासाठी प्रयत्न करावे असं मला वाटतं.
माणदेश म्हटलं की दुष्काळी पट्टा आपल्या डोळ्यासमोर येतो, पण या दुष्काळी पट्ट्यामध्ये एक बुद्धीची खाण आहे हे आता आपल्याला पाहावयास मिळत आहेत. नवीन पिढीसुद्धा वेगवेगळ्या क्षेत्रात यश संपादन करीत आहेत. डॉक्टर ताई दडस यांनी दिलेली मुलाखत आपल्याला एक प्रेरणादायक ठरलेली आहेच. खरोखरच त्यांचं माणदेश भूषण आणि माणदेशातील तमाम जनतेच्या वतीनं अभिनंदन. याशिवाय त्यांचं एक वेगळंपण आहे. त्यांचे बंधू बापूराव दडस हे DYSP आहेत. त्यांची प्रेरणा घेऊन त्यांनी हे मिळवलेले यश सर्वांनाच एक प्रेरणादायक आणि आदर्श ठरलेलं आहे. मॅडमनी माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि त्यांच्या भावी वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनापासून शुभेच्छा.